वारंवार ओरड करूनही रस्त्यांसाठी निधी मिळत नाही. मिळालाच तर त्यात ढपला पाडला जातो. त्यामुळं कोल्हापुरातील अनेक रस्त्यांची प्रचंड दुर्दशा आहे. आता तर पावसाळा सुरू होतोय, त्यामुळं शहरातील खड्डेमय रस्त्यांना डर्ट ट्रॅकचं स्वरूप येतंय. देवकर पाणंद ते कळंबा हा रस्ता भीषण अवस्थेमध्ये आहे. प्रचंड खड्डे आणि डबकी यामुळं वाहन चालवणं शिक्षा बनली आहे.
कोल्हापुरात गेल्या काही वर्षांपासून ढपला संस्कृती रुजली आहे. त्यामुळं कोल्हापूरचा विकास खुंटलाय. एखादी निविदा निघाल्यानंतर टक्केवारीतच कंत्राटदाराचा निम्मा जीव जातो. त्यातून विकास कामाला 100% न्याय देणं शक्य होत नाही. त्यामुळं जी काही थोडीफार कामं होतात त्यांचा दर्जा चांगला असत नाही. कोल्हापुरातील अनेक रस्त्यांची अजूनही भीषण अवस्था आहे. गेल्या 3 महिन्यात शहरातील काही रस्ते नव्यानं तयार झाले, पण येणाऱ्या पावसाळ्यात या रस्त्यांचा दर्जा दिसून येईल. कोल्हापुरातील देवकर पाणंद ते कळंबा हा रस्ता प्रचंड खराब झालाय. गेल्याच वर्षी डांबरीकरण केलेला हा रस्ता आता पूर्णपणे उखडलाय. या आठवड्यात झालेल्या पावसामुळे देवकर पाणंद रस्त्यावरील डबकी, खड्डे यामुळे पादचारी आणि वाहनधारकांना अक्षरशः कसरत करावी लागते. खड्ड्यांचा अंदाज येत नसल्यामुळे वाहनं अक्षरशः दणकतात. त्यातून गाडीचं आणि शरीराचं सुद्धा नुकसान होत आहे. महापालिकेच्या अभियंत्यांना कोल्हापुरात दर्जेदार रस्ते तयार व्हावेत असं का वाटत नाही हा मूळ प्रश्न आहे. देवकर पाणंद परिसरातील रस्त्याची कधी दुरुस्ती होणार अशी विचारणा नागरिकांकडून होतीये.